हाय मित्रांनो, गुड मॉर्निंग. कशा आहात? I hope तुम्ही बरे असाल. तर मित्रांनो, तुमचा आजच्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला आज माझ्या पूर्ण फॅमिली मेंबरची ओळख करून देणार आहे. माझ्या फॅमिलीमध्ये कोण कोण राहतो, कोण कोण आहे, मी हे सर्व तुम्हाला आज माझ्या पूर्ण फॅमिलीची ओळख करून देणार आहे. तर मित्रांनो, चला आज आपण आपल्या नवीन ब्लॉगला सुरू करूया. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला आमच्या घराला सर्व लाडक्या माणसाची ओळख करून देतो. मी तुम्हाला दाखवतो. हा बघा, हाय शिवांश वारगुडे. तो आता खेळतोय, तर त्याच्यामध्ये ते खेळण्यात बीज आहे. शिवांश, तुझं नाव काय पूर्ण सांगायचा?
My name is Shivansh Raju Wargude.
My name is
Shivansh Raju Wargude.
Shivansh Raju Wargude. तर तो आता फक्त 3 वर्षाचा आहे. तो स्कूलमध्ये जातो. तर त्याला आज सुट्टी आहे. सुट्टी असल्यामुळे तो आज स्कूलमध्ये गेला नाही, म्हणून आज घरामध्येच आहे. तो खूप मस्ती करतो घरामध्ये असल्यावर, खूप इकडं तिकडं उड्या मारत असतो. पूर्ण सोसायटीमध्ये पूर्ण हैराण करतो सोसायटीला. तर मित्रांनो, हे आपल्या सर्वात घरातल्या लाडक्या माणसाची तुम्हाला चित्र ओळख झालेली आहे. तर अजून आमच्या घरात खूप सारे मेंबर्स आहेत, त्यांची तुम्हाला ओळख करून देतो. तर मित्रांनो, मी आता आलेलो टेरेसवरून खाली. तर मी तुम्हाला अजून काही आमच्या फॅमिली मेंबरची ओळख करून द्यायची राहिली आहे, ती मी करून देतो. तर चला बघू आपण आमच्या फॅमिलीत कोण कोण अजून आहे, कोण कोण राहतो. या बघा, शिवांश तर इथं पण मस्तीच करायला लागलं. गाणे किती गातोय काय. हा बघा, आमच्या घरातील हा एक दुसरा लाडका मेंबर, त्याचं नाव आहे दुर्वांश, शिवांशचा छोटा भाऊ. तो फक्त आता 6 महिन्याचा आहे. ए दुर्वांश, दुर्वांश, ए दुर्वांश, ए दुर्वांश. हा शिवांशचा छोटा भाऊ, तो फक्त आता 6 महिन्याचा आहे. आणि पाठीमागं बघू शकता माझी मामी, सख्खी मामी मोहिनी वारगुडे. मामा घरामध्ये नाही, मामा गेला सकाळीच कामाला, मामाची ड्युटी असते. अजून हे बघा, हा आमच्या घरामध्ये नवीन मेंबर. तोंड दाखव, अरे दाखव ना. आमच्या घरातील नवीन मेंबर, तो खूप लाजतो कॅमेरा समोर यायला. ही कोण आहे, कशी आमच्या घरामध्ये राहते, मी तुम्हाला नंतर नवीन ब्लॉगमध्ये मी तुम्हाला दाखवतो सेपरेट. हिचं नाव आहे सुशीला गडखळ. तर मित्रांनो, आजच्या आपला जेवणाची सोय वगैरे झाली आहे. आज चना टोमॅटोची भाजी आहे असं वाटते मला. आज आपल्या हे बघा, आजची स्वयंपाकाची तयारी चालू आहे.
हा आमचा रूम. हे बघा दोघं भाई भाई मस्ती करतायत किती. शिवांश काय करतोस?
देतो मी गाडी.
नाही घेत.
कुठला दे आधी मी.
तर मित्रांनो सर्वांची ओळख करून झाली आहे, फक्त मी मामाची ओळख करून नाही देऊ शकलो, कारण मामा सकाळ सकाळी 5 वाजता ऑफिसमध्ये गेल्यामुळे मी त्याची ओळख करून नाही देऊ शकलो. पण कुठल्या ना कुठल्या ब्लॉगमध्ये मी मामाची ओळख करून नक्कीच देईन. तर मित्रांनो सर्वांची ओळख वगैरे करून झाले, तर आता आपण बघू आपल्या सोसायटीच्या बाहेरचा व्ह्यू बघूया आपण कसा आहे. आता आमच्या सोसायटीमध्ये गणपती बाप्पाचं दर्शन पण होणार आहे 4-5 दिवसामध्ये, तर त्याची तयारी वगैरे सर्व चालू आहे. तर मी तुम्हाला दाखवतो इकडूनची गुजरातमध्ये तयारी वगैरे कसे करतात, त्यांचं आगमनची तयारी कशी करतात ते सर्व मी तुम्हाला दाखवतो या ब्लॉगमध्ये. तर चला बघू आपण आपल्या सोसायटीची गणपतीची कशी तयारी करतात ते सर्व.
या मी आलो नाही.
इथे शिवांश आणि त्याचे मैत्रीण दोघं जण खेळतायत, तिथे खेळू दे त्यांना. हे बघा, हे आपली सोसायटी पूर्णपणे टोटल 60 रूम आहेत, 60 रूम आहे टोटल 60. इकडं आपल्या इकडं गणपती बाप्पांचं इकडं सर्व त्याचे तयारी चालू आहे. आता काही दिवसानंतर गणपती बाप्पांचं इकडं दर्शन होणार आहे. हे बघा, मला दाखवतो. इथं गणपती बाप्पांचं सर्व तयारी वगैरे चालू झालेली आहे. इथं गणपती बसतो सोसायटीचा, आमच्या सोसायटीचा पूर्ण. इथं इकडे सर्व प्ले ग्राउंड्स वगैरे इकडे खेळण्यासाठी, छोट्या पोरांसाठी खेळण्यासाठी सर्व आहे हे. आणि इथं आपल्या गणपती बाप्पांची मूर्ती बसते, हे सर्व त्याची तयारी चालू आहे. हाय, खूप मोठी सोसायटी, एवढी टोटल 60 घर आहेत, टोटल 60 बंगलो आहेत. हा गार्डन आहे आपल्या सोसायटीचा. तर मित्रांनो तुम्ही बघितलंच असेल आपल्या इथं सोसायटी किती मोठी आहे, सर्वांची ओळख या आजच्या ब्लॉगमध्ये सर्वांची मी ओळख करून देणार आहे. माझ्या रूममध्ये, माझ्या घरामध्ये कोण कोण राहतो, माझ्या फॅमिलीमध्ये कोण कोण राहतो तर ते तुम्ही बघितलंच असेल.
तर मित्रांनो, आजचा ब्लॉग हा आपला इथपर्यंतच होता. आजच्या ब्लॉगमध्ये मी पूर्ण माझ्या घरामध्ये कोण कोण राहतं सर्वांची मी तुम्हाला ओळख करून दिलेली आहे. तर मित्रांनो, असंच आपल्या नवीन ब्लॉगमध्ये भेटू. तर मित्रांनो, तुम्ही जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि खूप सपोर्ट द्या, खूप प्रेम द्या. तुमच्या प्रेमाची मला गरज आहे. तर भेटू आपण आपल्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. बाय.